नमस्कार मित्रांनो, Me Pranay आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सर्वात आधी आपल्या सर्वांना निश्चिंतपणे सांगतो की हा कोणत्याही प्रकारचा पब्लिसिटी स्टंट नाहीये. फक्त काही गोष्टी एक्सपोज करण्यासाठी मी ह्या गोष्टी आपल्या समोर आणत आहे. यासाठी मला कोणत्याही प्रकारचं सबस्क्राईब किंवा असं कोणत्याही गोष्टी नको. माझे व्हिडिओ तसेही व्हायरल होत नाही भरपूर आणि मला माहीत देखील आहे की ही गोष्ट सुद्धा खूप कमीत लोकांपर्यंत पोहोचेल. परंतु <clears throat> जी गोष्ट मी आपल्याला सांगत आहे ती गोष्ट आधी ऐकण्याआधी किंवा समजण्याआधी तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. जो व्हिडिओ मी आपल्याला दाखवत आहे त्याच्यानंतर मी माझं स्पष्टीकरण हे आपल्यासमोर आणतो.
हे बघा, आता दो, दु- दुसऱ्या चौकातून अजून दोन जण आलेले आहेत मला पकडण्यासाठी. हे बघा, हे आणि हे आधी नव्हते, पण आता ह्यांनी फोन करून ह्यांना आणि ह्यांना बोलावून घेतलं.
अरे दादा, ए,
नाही, मला नाही बोलायचं. माझं मला काही जबरदस्त जबरदस्ती आहे का बोलायची? नाही बोलायचं मला तुमच्यासोबत. तुमचा गुन्हा मी उद्या दाखल उद्या मी उद्या मी साबित करतो ना तुमचा गुन्हा. नाही ना, मी उद्या साबित करतो ना तुमचा गुन्हा. तुम माझ पण तुम्ही मा- माझ्या पाठी येऊ नको. व्हिडिओ व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, व्हिडिओ लाईव्ह चालू लागतं दिवसाला.
सांगू का दादा, ऐकतो का? मला धरलेले स्वतः वराडीवाडीच्या वाईस या दोघांनी.
त्यांनी कायद्याने चुकी केलेली आहे. दोन चुका केल्या त्यांनी. एक तर त्यांनी स्कॅनर वरतून पैसे घेतलेले, ती चूक केली. त्याच्यानंतर त्यांना जी पोस्टिंग दिलेली आहे, ज्या पोस्टला थांबायला लावलं होतं ती पोस्ट सोडून ते पळून गेलेले आहेत. जर त्यांनी चुकी नसती केली तर पोस्ट सोडून का पळून गेले?
अरे त्याला बसूनच आणायचं ना इकडं. ये म्हणा बाबा, आता बंद करून टाक रे व्हिडिओ, बंद करून टाक व्हिडिओ.
नाही, बंद करतो ना, ते येऊ द्या, मी बंद करतो, तुम्हाला दाखवून बंद करतो.
तोंडाने बोल काय असेल ते, उगाच ते रागा रागा बोलत. मुद्दा मांडतोय, बोलतो, आम्ही ऐकतोय ना, आहे ना, आम्ही चौक पाच जण ऐकायला.
पण आता यायला आम्ही
हे काय कुठे येत आहेत? नाही येते ते,
ओ साहेब इकडे या ना,
नाही येते ते.
त्याला आपण बोलून घेऊ.
मी काय हाणामारी पण केलेली नाही, त्यांना हात पण नाही लावला. उलट त्यांच्यासोबत जो जोडीदार होता त्याने मला मारण्याचा प्रयत्न केला, मोबाईल हातातून घ्यायचा प्रयत्न केला. मी त्यांना हातही नाही लावलेला आहे.
साहेब ओ जाऊ का म्हणा मग, आम्ही घरी लागू द्या गाण बंद. सांगतोय एवढं चांगलं प्रेमाचं. साहेब पाण्याची साईड
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे भाऊ, राहू दे राहू दे.
राहू दे, असू व्हिडिओ बंद करून ठेव, बाकी काय नको करू रे. बोलून चालून बात तुझ्यासाठी आम्ही येतोय तर कशाला?
या या काका या. व्हिडिओ बंद करतोय, पण सेफ डिस्टन्स वरती राहायचं माझ्यासोबत. मी नाहीतर इथे गोंधळ करेन आणि तुमचं नाव सुद्धा मी व्हिडिओ लाईव्ह वरती टाकलेलं आहे.
दोन मिनिटं साहेब, त्याला बोलायचं.
व्हिडिओ बंद करतोय मी.
व्हिडिओ बंद कर भिकार.
माझ्यावरती काही करायचं ना, मी पहिलंच बोलतोय.
अरे बाबा, आम्ही आहे ना, तुला काय आता काय
लाईव्ह व्हिडिओ होता, मी डिलीट पण करेन जर तुम्ही माफी मागाल तर.
आहे ना आम्ही. तू कर बंद सगळं काय असेल ते बोल आपण.
तुम्ही तुम्ही पहिले पै स्कॅनरचा फोटो आहे माझ्याकडे, कायद्याने मी तुमच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. तुम्ही पैसे घेतले की नाही खरं खरं सांगा. मी नाही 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 हे बघा माझ्याकडे स्टँड आहे, स्टँड आहे. नाही नाही दोन मिनिटं माझा मुद्दा क्लिअर करू द्या. अर्धा तास झाला, अर्धा तास माझ्याकडे स्टँड आहे. त्या रोडच्या पलीकडून मी तुमच्यावरती व्हिडिओ काढत होतो. यांना बोलायचं नसेल तर मग राहू द्या, मग नाही बोलायचं, मग नाही बोलायचं.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये एक वाहतूक अधिकारी आहे आणि त्याच्यासोबत त्याचा सहकर्मी आहे, जे दोघं आपली जागा पळून गेलेले आहेत. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये वाहतूक अधिकारी आणि त्यांचे जे सहकर्मी असतात त्यातले एक सहकर्मी मला मारायला आलेला आहे. आता पूर्णतः या व्हिडिओला नक्की काय आहे या व्हिडिओमध्ये आणि काय मी आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न, हे थोडंफार आपल्याला कळालं असेल की काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते. तर सविस्तरपणे मी आता आपल्याला सांगतो. आज माझ्या युट्यूब चॅनलला एक वर्ष कंप्लीट झाले होते आणि त्या आनंदाने मी आपलं पुणे इंटरनॅशनल एक्झिबिशन सेंटर अर्थात आपलं छत्रपती संभाजी महाराजांचा जो स्मारक बनतोय त्या स्मारकामध्ये मी गार्डनमध्ये जात होतो फिरायला. आणि त्या फिरायला जात असताना मी माझ्या मित्राची सायकल ही घेतली. एकूण सायकल घेऊन नऊ किलोमीटरपेक्षा जास्त सायकल चालवत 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 पेंडल मारत मारत मी त्या स्मारकाच्या म्हणजे त्या इंटरनॅशनल एक्झिबिशन सेंटरला पोहोचलो. भोसरीला जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गाच्या चौकामध्ये एक ट्रॅफिक हवालदार आणि त्यांचे सहकर्मी हे काही लोकांना अडवून पैसे घेत होते. हे माझ्या लक्षात आलं, मी पाहिलं स्वतःच्या डोळ्यांनी की ते पैसे घेत होते. आणि ज्या वेळेला मी समाजामध्ये चांगल्या गोष्टी करण्याचा विचार करतो त्यावेळेला मला ह्या गोष्टींना असं नजरेच्या बाहेरून सोडून असं जाता येत नाही. मला ते खटकलं आणि मी खटकल्यानंतर मी छोटे छोटे व्हिडिओज त्यांचे पैसे घेताना, त्याच्यानंतर लोकांना सांगताना की तीनशे रुपये दे, पाचशे रुपये दे, हे सर्व मी रेकॉर्डिंग केलं. <clears throat> आणि या सर्व रेकॉर्डिंग मी केल्यानंतर मग जेव्हा मी एका ड्रायव्हर सोबत मिळून गेलो की असं दाखवलं की मी पण पै मी पेमेंट करतो तीनशे रुपयाचं, म्हणजे झालं काय की साहेबांकडे वेगळी मशीन होती आणि त्यांच्या सहकर्मीकडे वेगळी मशीन होती. साहेब चालान काही लोकांचं करत होते, काही लोकांचं, भरपूर जणांचं नाही, काही लोकांचं. आणि त्यांचे जे सहकर्मी आहेत ते वेगळा क्यू आर कोड जो की पर्सनल होता, ज्याचे पैसे सरकारी खात्यामध्ये नाही जाणार, ते त्यांच्या खिशात जाणार होते. हा क्यू आर कोड जेव्हा मी एका ड्रायव्हर सोबत मिक्स झाल्यानंतर त्या क्यू आर कोड म्हणजे तो ड्रायव्हर पैसे पे करत होता, त्याने जे काही नियम तोडले असतील परंतु ते पैसे हे पर्सनल अकाउंटमध्ये जाणार होते, तर तो पैसे पे करत होता. तर त्याला मी म्हंटल थोडे पैसे मी पे करतो, अर्धे तू कर आणि अर्धे मी करतो. ह्याच्यासाठी कारण त्या क्यू आर कोडचा फोटो मला घेता यावा.
<coughs> सॉरी, जेव्हा त्या क्यू आर कोडचा फोटो मी घेतला तेव्हा त्यांना कळालं की काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न हा मुलगा करतोय. तेव्हा त्यांना कळालं की खरं तर ह्या मॅटर आता एक्सपोज होणार आहे. <clears throat> आणि त्यावेळेला त्यांनी माझ्यावरती भरपूर म्हणजे मा-, मारा, मारामारी करण्याचा प्रयत्न केला आणि भरपूर अभद्र माझ्यासोबत बोलले. परंतु मी व्हिडिओ बनवला त्याचा आणि व्हिडिओ बनवल्यानंतर जेव्हा साहेबांना आणि त्याच्या सहकर्मीला कळालं की हा मुलगा काही शांत बसणार नाही, तर त्यांनी त्यांच्या साथीदारांना बोलवून घेतलं, ज्याच्यामध्ये तुम्हाला आता दोन साहेब, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दोन साहेब आणि दोन सहकर्मी दिसत आहेत. <clears throat> त्यातले एक सहकर्मी माझ्याकडे आला, सेकंड व्हिडिओमध्ये मी सांगतो आपल्याला, एक सहकर्मी माझ्याकडे आला आणि त्याने जबरदस्ती मला मारलं आणि त्याच्यानंतर <clears throat> माझा मोबाईल खेचून घेतला आणि माझ्या मोबाईलमध्ये जितके व्हिडिओज होते ते सगळे डिलीट केले. त्यामुळे मला आता कोण आहे, कोणाचा व्हिडिओ मी बनवला होता काहीच उरलेलं नाहीये. त्यामुळे माझ्याकडे फक्त हेच एक एव्हिडंट आहे की हो, तो सहकर्मी माझ्याकडे येतोय आणि तो मला मारतोय, हेच माझ्याकडे उरलंय, बाकी काही उरलं नाहीये माझ्याकडे. सगळं त्यांनी डिलीट करून घेतलं माझ्याकडून. मला <clears throat> जेव्हा ते लोक, मी व्हिडिओ शूट करत होतो, आपण बघितलं, मी त्यांना म्हणतो सेफ डिस्टन्स वरतून राहा, माझ्यापासून लांब राहा, तर ते माझ्या जवळ आले. जवळ आल्यानंतर मी जेव्हा म्हणजे त्यांनी मला पकडलं आणि मी खाली पडलो. पडल्यानंतर त्यांनी माझ्या हातावरती इथे शूज म्हणजे पाय ठेवला आणि <clears throat> इथे माझ्या पायावरती पाय ठेवला आणि माझा हात असा होता बचावासाठी, तर त्यांनी माझ्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि हिसकावल्यानंतर मला असं पकडलं जसं की मी एक चोर आहे. पकडल्यानंतर त्यांनी माझ्याकडून पासवर्ड घेतला, चार जण मिळून होते, बाकी मी आरडाओरडा केला, त्यामुळे लोक आली, लोक मदतीसाठी आली, लोकांना मी सगळं गोष्ट सांगितली. <clears throat> लोकांनी पण माझी साथ दिली की हे चुकीचं आहे, जर तो व्यक्ती हे तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही कशा प्रकारे चोरी करतात, जर तो हे सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करताय <clears throat> तर तुम्ही असे त्याला मारू नाही शकत किंवा त्याच्यावरती असे असं त्याचा मोबाईल घेऊ नाही शकत, कारण ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. तरी त्यांनी माझ्याकडून मोबाईल हिसकावून घेतला. हिसकावल्यानंतर माझ्याकडून पासवर्ड घेतला माझ्या मोबाईलचा. त्यांनी माझ्या पर्सनल इन्फॉर्मेशनचा हा सर्वांसमोर बाजार मांडला. त्यानुसार त्यांच्यावरती कायदे हे नियम मी लिहिलेले आहेत, ते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी पासवर्ड टाकल्यानंतर सर्व व्हिडिओज डिलीट केले, सर्व व्हिडिओज. आता तुम्ही म्हणाल हे दोन व्हिडिओज कसे काय राहिले, तर मी इंस्टाग्रामवरती लाईव्ह गेलो होतो, तर इंस्टाग्रामवरती लाईव्हमध्ये आर्चिवमध्ये सेव्ह होते, जे की अपलोड नव्हते झाले, फक्त सेव्ह होते आर्चिवमध्ये, मग तिथून रिकव्हर केलेले आहेत. तर <clears throat> मला एवढंच सांगायचं आहे की जे सरकारी <clears throat> कर्मचारी आहेत, तुम्हाला ऑलरेडी प्रतिष्ठित नोकरी आहे, खूप छान जॉब आहे, खूप छान पॅकेज आहे, तरी सुद्धा तुम्ही असं लाच घेण्याचं काम का करता? जे गरीब लोक आहेत ज्यांच्याकडून तुम्ही लाच घेता ती लोक अक्षरशः दिवस रात्र काम करतात, तेव्हा जाऊन पाचशे रुपये भेटतात, तीनशे रुपये भेटतात काहींना, आणि <clears throat> ते डायरेक्टली तुम्ही तुमच्याकडून ओढून घेता आणि ह्यामध्ये त्यांची हाय तळमळ ही तुम्हाला लागते, तुम्हाला न लागता ही तुमच्या मुलांना लागते. खरं तर तुम्ही बघितलेलं असेल काही लोकांची मुलं ही खूप विचित्रपणे जन्माला येतात, कारण ते तळमळ असते गरिबांची. ते म्हणतात ना, हाय कधी ना कधी लागते. तर तुम्ही जेव्हा गरीबाच्या खिशातून पैसे काढून घेतात, जे की त्याच्या मनात असतं की हे पाचशे रुपये मी माझ्या मुलासाठी खर्च करेन, हे पाचशे रुपये माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी खर्च करेन, हे पाचशे रुपये मी माझ्या मुलाच्या लग्नासाठी किंवा मुलीच्या लग्नासाठी खर्च करेन, हे तीनशे रुपये मी माझ्या घर खर्चासाठी खर्च करेन. त्यावेळेला तुम्ही लोक त्यांना पकडता आणि मग चुकीच्या मार्गाने पैसे गोळा करण्याचा प्रयत्न करता. मला बाकी <clears throat> मी जो एक्सपोज करताना ह्यांनी मला जो पकडलं ते ब्रिलियंट होतं. म्हणजे खरं तर दुसऱ्या त्यांनी आपली पोस्टिंग सोडून सर्व काही सोडून त्यांनी माझ्या पाठी लागले. पहिली गोष्ट तर मी कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही. ज्या वेळेला मी ह्या क्षेत्रात उतरलो त्यावेळेला मी माझ्या आईला सांगितलं की माझी चिंता करू नको, असं समज एक मुलगा गेला तर मी घाबरत नाही या गोष्टीला. त्यामुळे मी अशा बेधडक असं काम करत असतो. आता मी साहेबांना सांगतो की तुम्ही गुन्हा कोणता केलेला आहे, कारण हे संविधान इथे शोपीससाठी व्हिडिओमध्ये छान दिसतं म्हणून नाही ठेवलेलं. तर या संविधानाचा अभ्यास हा मी वेळोवेळी करत असतो. महाराजांची आरुती ही माझ्या डोळ्यात असते आणि विचारामध्ये महात्मा गांधी आहेत आणि अंगामध्ये भगतसिंग आहेत, त्यामुळे निधडपणे हे काम मी करत असतो. आता तुम्ही गुन्हा कोणता कोणता केलेला आहे ते तुम्हाला सांगतो. <clears throat> भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि दोन हजार अठराच्या अंतर्गत कलम सात लोक लोकसेवकांचे लाच घेणे, लोकांचे लाच घेणे किंवा लाच स्वीकारणे या अंतर्गत तीन ते सात वर्षाची शिक्षा आहे, ती तरतूद केलेली आहे आणि त्यांच्यासोबत दंड देखील आहे. कलम तेरा अंतर्गत डी ए वन आणि त्यासोबत कलम कलम तेरा अंतर्गत एक बी हा सांगतो की पैसाचा पदाचा गैरवापर करणे आणि स्वतःच्या फायद्यासाठी सरकारी नोकरीचा गैरवापर करणे याच्या अंतर्गत चार ते दहा वर्षाची शिक्षा आहे. कलम चारशे नऊ ऐकून घ्या, कलम चारशे नऊ सरकारी नोकरीचा गैरवापर करणे याच्या अंतर्गत दहा वर्षाची शिक्षा आहे. आता मी तुम्हाला सांगतो, आता मला जे कायदे माहिती आहेत ते मी तुम्हाला सांगतो की तुमचं मी व्हिडिओ काढू शकतो, ह्याला ह्याचा अधिकार आहे मला. दुसरी गोष्ट, तुम्ही माझ्या इथपर्यंत पण येऊ नाही शकत. तुम्ही माझ्या अंगावरती आलात, मला मारण्याचा प्रयत्न केला, इव्हन तो मला फाईट मारली इथे तुम्ही, आणि इथे अजून सुद्धा निशाण आहेत.
तुम्ही बघू शकता, मला माहित नाही व्हिडिओमध्ये ते लाल लाल दिसतंय की नाही, पण इथे एक असा निशाण आहे जो की शूजचा निशाण आहे. त्यांनी माझ्या हातावरती शूज पाय ठेवला होता आणि इथे बुक्का मारल्यानंतर ह्या पायाला पण मी असं वाचवण्यासाठी मारत होतो, तेव्हा त्यांनी माझ्या पायावरती पाय ठेवला आणि हातातून मोबाईल काढून पूर्ण व्हिडिओ डिलीट केलेले आहेत फायनली. खेर, आता जर तुम्हाला मी चुकीचं काम केलेलं असेल असं वाटत असेल तर तुम्ही गुन्हा दाखल करू शकता माझ्यावरती. परंतु मी सर्व साहेबांना, जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की प्लीज प्लीज विनंती आहे, हे गुन्हा आहे, तुम्ही ऍक्सेप्ट कराल ना की व्हिडिओमध्ये साफ साफ दिसतंय की एक कर्मचारी मला मारायला आलेला आहे, तर तुम्ही ह्याच्यावरती काहीतरी कारवाई कराल की नाही, ही माझी विनंती आहे आपल्याला. आणि त्याचसोबत ही ह्यांनी मला अक्षरशः भरपूर वेळ माझ्या पाठला पाठलाग करत होते, कमीत कमी एक किलोमीटर हे माझा पाठलाग करत होते आणि मला माहित नाही नंतर किती पाठलाग करत होते, कारण मी सायकल चालवत होतो. पुढच्या चौकात जाऊन एक वेगळे अधिकारी हे मला अडवायचा प्रयत्न करत होते, म्हणजे टोटल तीन अधिकारी असं समजायला गेलो तर तर वेगळे अधिकारी मला थांबवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यावेळेला मी सायकलवरून दुसरीकडे दुसऱ्या रोडच्या रॉंग साईडने जाऊन मग मी माझा जीव वाचवण्यासाठी दुसऱ्याकडे आलो. म्हणजे सायकलवाल्या व्यक्तीचे वरती का आता गुन्हा दाखल करता का? काय चाललंय म्हणजे सरकारमध्ये जे कर्मचारी ठेवलेले आहेत ज्यांना शिस्त शिस्तबंद असलं पाहिजे तेच बेशिस्त सारखे वागले वागत आहेत. खरं तर यामध्ये ज्या व्यक्तीने मला मारलेलं आहे त्या गोष्ट त्या व्यक्तीला मी आता चॅलेंज देतो, जेव्हाही मी सत्तेत येईन, जेव्हाही येईन सत्तेत, पहिली नोकरी तुझी खाणार. कारण एक तर तू माझ्या आईवरून मला शिवी दिलेली आहेस, जे मी माझ्या कानांनी आता हृदयापर्यंत नेलेलं आहे, आणि दुसरी गोष्ट तू मला मारलेला आहे, जे की तुझा डोळा चेहरा माझ्या डोळ्यांमध्ये छापला गेलेला आहे. मी तुला आज नाही उद्या, उद्या नाही परवा, दहा वर्षांनी जेव्हा पण मी सत्तेत येईल तेव्हा सगळ्यात पहिला नोकरी तुझे खाण्याचा प्रयत्न मी नेहमी करेन आणि सातत्याने करेन. खेर, हे सर्व गुन्हे दाखल यांच्या विरोधात मी करू शकलो असतो जर माझ्याकडे ते व्हिडिओज असते. साहेब म्हणता म्हणता म्हटले पण कदाचित हा दारू पिलेला आहे की काय, मला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असंख्य लोक येऊन गेले, त्या सर्वांना माहिती आहे शिवरायांचा काय आहे. सॉरी, लहान मुलं आहे ते बघत बघत होता व्हिडिओ, मला डिस्टर्ब झालं. शिवरायांचं आहे ना चरित्र मी वाचतो आणि स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करायचा विचार करतो. दाढी मुद्दामून किंवा मुद्दामून त्यांचं टॅटू काढून असं राहत नाही, तर खरोखर त्यांचा विचार हा आपल्या मनात असावा यासारख्या गोष्टी मी वाचतो. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी त्याला मारलं तर कदाचित तो घाबरून जाईल, तर हा बघा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. नाही घाबरत मी, मी नाही घाबरत. आणि मी यापुढेही सांगतो, पुण्यामध्ये जर कोणी असा ट्रॅफिक हवालदार पैसे घेत असेल तर मी व्हिडिओ बनवणार, पुण्याच्या बाहेर जर घेत असेल तर मी व्हिडिओ बनवणार, महाराष्ट्राच्या बाहेर कोणी घेत असेल तर मी व्हिडिओ बनवणार. मी सातत्याने व्हिडिओ बनवणार. मी डोळे झाकणाऱ्यामधला नाहीये, मांजर नाहीये मी की डोळे बंद करून दूध पिणार.
जिथे जिथे मला भ्रष्टाचार दिसेल तिथे तिथे मी एक्सपोज करायचं काम करणार, कारण मला हे जग सुंदर बनवायचं आहे. मला माहिती आहे असंख्य लोक भ्रष्ट आहेत, सरकारमध्ये असंख्य विटा या भ्रष्टाचाराने बनलेल्या आहेत, परंतु एक चांगलं जग हे बनवण्याचं काम मी निश्चिंतपणे करेन. सामान्य नागरिकांना न्याय देण्याचं काम हे मी माझ्या माध्यमातून नेहमी करत राहीन. आणि आज ना उद्या मी सत्तेत येईन, त्यावेळेला कसं राजकारण करायचं असतं हे मी एकेकाला शिकवेन. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि दुसरी गोष्ट साहेबांना सांगतो की ह्याच्यावरती कारवाई करा, प्लीज प्लीज कारवाई करा, कारण व्हिडिओमध्ये साफ साफ दिसत आहे. आणि बाकीची मी रेकॉर्डिंग सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटला अपलोड करतो, प्लीज ऐकून घ्या. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. बाकी मला कोणा कोणत्याही अधिकाऱ्यांशी अं, राग नाहीये, कारण सर्वच एकसारखे नसतात. ते म्हणतात ना, सर्व आंबे सडलेले नसतात, काही लोक चांगली असतात तर काही लोक भ्रष्ट असतात. तर जी भ्रष्ट लोक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असेल स्पेशल. बाकी माझा कोणत्याही व्यक्तीशी कोणत्याही प्रकारचं दुजाभाव नाहीये. बाकी मी एक चांगला व्यक्ती आहे, चांगले व्हिडिओज बनवतो, लोक-, लोकांपुढे चांगले माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. जे असले व्हिडिओज मी बनवत नाही शक्यतो, कारण मला आवडत नाही, आवडत नाही की ह्या गोष्टी माझ्या नजरेत याव्या, त्यामुळे मी तसल्या गोष्टी बनवत नाही आणि तसल्या ठिकाणी जात नाही. परंतु मी सायकल चालवत असताना साहेबांनी पाचशे रुपये घेतले आणि स्वतःच्या खिशात टाकले ना, आग लागली माझ्या मनाला, आणि आग लागल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवला. बाकी जनतेने बघावं की काय चुकीचं चाललंय, काय बरोबर चाललंय, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की किती तळमळ केल्यानंतर, किती मेहनत केल्यानंतर दिवसाचे पाचशे रुपये आणि तीनशे रुपये अकाउंटमध्ये येतात, आणि हाय लागते असल्यांना जे लोक पैसे काढून घेतात खिशातून. बाकी मी यापुढे काही म्हणणार नाही. जर ज्यांना पब्लिसिटी स्टंट वाटतो त्यांना पब्लिसिटी स्टंट वाटेल, ज्यांना वाटेल की खरंच मी कायदा वाचवण्यासाठी, नियम वाचवण्यासाठी आणि सामान्य जनतेच्या तळमळतेसाठी केलेला आहे, त्यांना हे <clears throat> त्यांना हे वाटेल. बाकी खेर वेळ आल्यावर बघू साहेब काय ह्याच्यावरती, जे वाहतूक अधिकारी साहेब आहेत, अ, वरिष्ठ अधिकारी आहेत, ते ह्याच्यावरती काय ऍक्शन घेतात हे वेळ आल्यावर बघू. बाकी मी पुन्हा एकदा दाखवतोय बघा, हे जे शूज ठेवला ना माझ्या पायावरती, तर हे शूजचा जो आतमधला बकेट असतो, जो ब्रिक्स ह्याच्यासाठी बनवलेला असतो ग्रीपसाठी, हे त्याचं निशाण आहे. इतका प्रेशरने माझ्या हातावरती पाय ठेवला होता. बट खेर मी घाबरत नाही. मी, मी, मी पुन्हा एकदा बोलतो, माझ्या विचारांमध्ये महात्मा गांधी, माझ्या हृदयामध्ये हे भगतसिंग आणि माझ्या डोळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. त्यामुळे मी असा वाघासारखा वागतो. माझ्या लेखणीमध्ये ताकद आहे. मी खरंच सांगतो, आज न उद्या सत्तेमध्ये येईल आणि सत्ताधारकांना एकेकाला दाखवेल की नाही सत्ता कशी करायची असते ते. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. बाकी नेहमी मी हसरा राहीन, कितीही अडचणी आल्या तरी आपण नेहमी हसरं राहायचं असतं. जय हिंद.
ह्याच्यासोबत आहे. दादा, काही कमी करा की. रुक, मैं बोलता, मी बोलतो की त्याला कमी करायला. हा, मग तीनशे ना है क्या?
तीनशे रुपये
तीन सौ रुपया
हाँ, मंगाते हैं, अभी क्या करेंगे?
ऑनलाईन. दादा, कमी करा की काहीतरी.
मग ना. किती करू?
अहो, आम्ही माझ्या पुढच्याच कंपनीत आहे. तीनशे रुपये करा की, तीनशे रुपये. बरं, ऐका की दादा.
नाही होत. तू कोण साहेब आहे का माझा?
नाही नाही साहेब नाही, प्रॉब्लेम ते नाही.
मग ही गाडीला आरती इथं थांबव गाडी, थांबव गाडी, सांग, थांबव गाडी, सांग फक्त.
तसं नाही दादा. अहो, छोटे मजूर आहेत आम्ही लोक, आमच्या खिशात तेवढे पण नसतात. तीनशे रुपये खरं सांगतो.
सांगितलं तर पाच हजार नाही, हा पाचशे रुपये सांगितलं तुझा, पाचशे रुपये.
बघ, पाचशे रुपये ना?
हा, पटकन पाचशे रुपये करा.
पाँच सौ रुपये में बोल दिया मैंने. देखो, अभी हजार रुपये से पाँच सौ रुपये पे लेकर आया हूँ. हाँ.
तीन सौ में किया, तीन सौ बोल रहे थे, तीन सौ बोल रहे उनको.
हम्म?
तीन सौ का.
अरे, पाँच सौ रुपये पे लेकर आया ना मैं अभी.
हम लोग तीन सौ में बात हो गया हमारा, तो पाँच सौ बोल रहा है यार.
और बोलो क्या कम कर रहा हूँ?
तीन सौ में बात हो गया तो कुछ मत बोल.
आणि एवढे लोक आहेत, आम्ही काय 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 करणार
हॅलो.
अरे बाबा, नाही रे, तुला काय त्रास होत आहे ना आम्ही इथे.
एवढे का तू?
पहिली गोष्ट, तुमचा स्कॅनरचा फोटो आहे, तुम्ही काही नाही करू शकत. पूर्ण दिवसाचे जेवढे ट्रान्झॅक्शन तुम्ही केलेले आहेत ना, ते सगळे ट्रान्झॅक्शन इकडे भाऊ, या साईडला भाऊ, प्लीज या साईडला.
ए पाण्या, त्याचा ऐक, त्याचा ऐक, पुढे ये, उगा
आहे तू काहीच नको इकडे.
ते पूर्ण ते पूर्ण माझ्याकडे स्कॅनरचा फोटो, तुमचे सगळे ट्रान्झॅक्शन दिवसभराचे निघतील, पाचशे, हजार, दोनशे, तीनशे.
झाटपट नको.
तुम्ही कायद्याने चुकी केलेली आहे आणि माझ्याकडे स्टँड पण आहे, यांना बघितलेलं आहे, विचारा त्याला. माझ्याकडे स्टँड आहे, रोडच्या पलीकडून मी तुमचा झूम करून करून फोटो काढलेला आहे. पैसे घेताना पण तुमच्या साथीदारासोबत पण व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही कायद्याने चुकी केलेली आहे हे ऍक्सेप्ट करा. बाकी माफी मागा, मला काही घेणं देणं नाही तुमचं.
सॉरी, बरं, बस काय.
चुकी केली ना तुम्ही, मग आता ते जे पैसे गेलेत ते पैसे पूर्णच्या पूर्ण पोलीस स्टेशन मध्ये जवळचा जमा करून टाका.
हा, केली.